तुम्हाला शिरा करून दाखवणार आहे. तर ही शिरा करण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे. इथे एक कप मी रवा घेतलेला आहे. आता हा कोरडाच भाजून घ्यायचा आहे. शिरा करण्यासाठी इथे मी ड्रायफ्रूट घेतलेले आहेत, काजू, बदाम आणि मनुके. रवा मी बारीक गॅसवर भाजून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये मी अर्धा कप तूप घेतलेलं आहे, ते तूप टाकत आहे. ते मी या वाटीने जे प्रमाण घेतलेलं आहे त्याच वाटीचा उपयोग करत आहे आणि प्रत्येक वस्तू या वाटीच्याच मापाने घ्यायची आहे. आता हे तुपामध्ये रवा भाजून घ्यायचा आहे. जर तुम्हाला वाटलं की तूप कमी आहे तर तुम्ही वरून सुद्धा तूप थोडंसं टाकू शकता. आणि प्रसादाचा जर शिरा बनवायचा असेल तर तुम्हाला एक कपाचं जे मेजरमेंट आहे त्या कपाने सगळ्या वस्तू घ्यायच्या आहेत. म्हणजे एक कप रवा असेल तर एक कप साखर आणि दोन कप दूध असं प्रमाण आहे. इथे मी घरी बनवण्यासाठी शिरा बनवत आहे, पण हा जरा वेगळ्या पद्धतीचा आहे. अर्धा कपच मी तूप घेतलेला आहे. आणि शिरा नेहमी तुम्ही तुपातच करा, तेलामध्ये कधी करू नका. तुपाचा एक सुगंध असतो, त्या त्यामुळे हा शिरा खूप चविष्ट लागतो. रवा मी तुपामध्ये चांगला भाजून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये हे ड्रायफ्रूट टाकत आहे. हे ड्रायफ्रूट मी वेगळे तळून घेत नाहीये, याच्यातच भाजून घेत आहे. रव्यामध्ये सुद्धा बघा ड्रायफ्रूट चांगले भाजले गेले आहेत. आता वेगळी पद्धत मी म्हणाली होती ती हीच की आता या रव्यामध्ये मी ही एक कप साखर टाकत आहे. एक कप आपण रवा घेतला तर एक कपच साखर टाकायची आहे. ही साखर पूर्ण ह्याच्यामध्ये कॅरमलाइज करायची आहे. रव्याचा कलर बघा आता ब्राऊन झाला आहे. आता ह्याच्यामध्ये मी दूध टाकत आहे. दोन वाट्या दूध घेतलेले आहे, हे गरम आहे. आणि रवा बघा असा कडक झालेला आहे, पण तो दुधामध्ये शिजून मोकळा होईल.
रव्यामध्ये तूप टाकल्यानंतर सतत हलवून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये गुठळ्या अजिबात होणार नाहीत आणि रवा अगदी मोकळा मोकळा होईल.
शिरा आता घट्ट झाला आहे, हे बघा, आणि साईडने पण बघा असा सुटायला सुद्धा लागला आहे. आता हा शिरा तयार झाला आहे. मी गॅस बंद करत आहे. हा शिरा ब्राऊन कलरचा झाला आहे, कारण साखर आपण पाणी न टाकता वितळून घेतलेली आहे, त्याच्यामुळे त्याचा रंग असा ब्राऊन आलेला आहे. आणि बघा बाजूने सुद्धा तूप सुटायला लागलेला आहे.
हा शिरा बनवून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. आणि फॅमिली फ्लेवरच्या चॅनलला तुम्ही लाईक, सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.